पालक मित्रांनो, मी किशोर कारसेकर, स्टुडंट्स हेल्पलाईन सेंटरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत grouping प्रोसेस बद्दल. एक्झॅक्टली रिझल्ट लागल्यापासून पाहिला असता बऱ्याच विद्यार्थी आणि पालकांना एक प्रश्न आहे की ऍक्च्युली grouping असती कशा पद्धतीनं आणि grouping साठी ग्रुप ऑफ सब्जेक्ट कुठले घ्यायचे आहेत, आणि मेन आहे की जोसा काउन्सिलिंगसाठी बऱ्याच विद्यार्थ्यांचे जे पर्सेंटेज आहेत हे या ठिकाणी कमी या ठिकाणी बोर्डामध्ये किंवा बोर्डाच्या मार्कमुळे ते या ठिकाणी एलिजिबल होऊ शकत नाही. तर अशा एक नाही बरेच असे विद्यार्थ्यांना क्वेश्चन आहेत. या प्रत्येक क्वेश्चनचा आन्सर मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा आपणास प्रयत्न करणार आहे. तर या ठिकाणी लक्षात घ्या, बऱ्याच विद्यार्थ्यांना या गोष्टी माहित आहेत पण काही विद्यार्थ्यांना या गोष्टी माहित नाहीत. तर माझं काम आहे की तुम्हाला बेसिक पासून एंड पर्यंत व्यवस्थित इन्फॉर्मेशन देणार. तर फर्स्ट आहे की engineering grouping criteria 2025 दरवर्षी पाहिला असता तर तो सेमच आहे, याच्यात काही असं कधी चेंज झाला नाहीये मागच्या 4 वर्षापासून. तर आपल्या grouping साठी इंजिनिअरिंगच्या फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स हे सब्जेक्ट आपले कन्सिडर केले जातात आणि या सब्जेक्ट अकॉर्डिंगच आपली grouping किती होत आहे याबद्दल आपल्याला माहिती दिली जात आहे. तर आता या तुम्हाला स्क्रीनवरती जसं दिसत आहे की तुम्ही पाहू शकता इंजिनिअरिंग कोर्सेससाठी जर आपण ओपन कॅटेगरीची या ठिकाणी grouping पाहिली तर ओपन कॅटेगरीसाठी एकंदरीत तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स या तीन सब्जेक्टचा जर आपण विचार केला असता, physics and chemistry and mathematics, तर आपल्याला 300 आउट ऑफ ओपन कॅटेगरीसाठी सांगत आहे 135 मार्क पाहिजे. तर is equal to तुमचं हे 45% तुमची grouping पाहिजे. तुम्ही खाली पाहू शकता तुमचे एकतर compulsory subject physics, chemistry, math असायलाच पाहिजे आणि प्लस या सब्जेक्टमध्ये तुम्हाला 300 पैकी 135 grouping होणं गरजेचेच आहे, तरच तुम्ही इंजिनिअरिंग प्रोसेससाठी पात्र आहे. इन केस एखादा विद्यार्थी 134 मार्क वरती आहे तर तो एक्सेप्शनल केस म्हणून या ठिकाणी आपण कन्सिडर करू शकतो. सेम आहे जे काही या ठिकाणी कॅटेगरी स्टुडंट्स आहेत, या कॅटेगरी स्टुडंटसाठी 300 मार्कापैकी लक्षात घ्यायचं आहे 120 मार्क्स असणं गरजेचं आहे. 120 मार्क्स जर आपण पाहिला असता तर आपली 40% या ठिकाणी grouping येणार आहे. यामध्ये कॅटेगरी कुठल्या कुठल्या आहेत, या ठिकाणी ओबीसी आहे, EWS आहे, SEBC आहे, त्यानंतर तुमचं NT1, NT2, NT3, VJDT या सर्व कॅटेगरी आपल्या या ठिकाणी कन्सिडर होणार आहे. म्हणजे जेही कॅटेगरी प्रवर्ग आहे सर्वच कॅटेगरी या कॅटेगरीसाठी 300 मार्कापेक्षा 120 मार्क आपल्याला लागणार आहे. पण या मार्कच्या ह्याच्यात जर विद्यार्थी पालक थोडासा विचार केला असता तर या ठिकाणी कन्फ्युजन विद्यार्थ्याचं मला पाहण्यास मिळालं आहे. ते कन्फ्युजन बद्दल तुम्हाला या ठिकाणी क्लिअर इन्फॉर्मेशन देईल की 300 मार्कापैकी जो आपला या ठिकाणी फिजिक्स आहे, त्यानंतर केमिस्ट्री आहे, त्यानंतर इथं मॅथमॅटिक्स आहे, तर विद्यार्थ्याला 300 पैकी ईच सब्जेक्ट मध्ये 45 मार्क्स पाहिजे आहेत की या ठिकाणी ओव्हरऑल ऍग्रिगेट या ठिकाणी ओपन कॅटेगरीसाठी 45 पाहिजे आहे. हे कन्फ्युजन आहे. म्हणजे 300 पैकी सगळे सब्जेक्ट मिळून 135 झाले तरी चालतील का प्रत्येक सब्जेक्ट मध्ये 45 45 45 असे मार्क असायलाच पाहिजे तर आपल्याला चालेल, हा एक प्रश्न आहे. यामध्ये लक्षात घ्या की जर आपली फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स जरी आपली या प्रकारे grouping होत असेल तरी ते या ठिकाणी कन्सिडरेबल आहे. इन केस आपली grouping या पद्धतीत होत नाहीये, कदाचित फिजिक्स मध्ये आपल्याला 35 मार्क्स आहेत, केमिस्ट्री मध्ये आपल्याला या ठिकाणी 58 मार्क्स आहेत आपले, आणि then आपलं जे काही मॅथमॅटिक्स आहे यामध्ये आपले 70 मार्क्स आहेत, तरी पण आपण या ठिकाणी इलिजिबल असणार आहे. यामध्ये लक्ष घ्या, आपल्याला 3 सब्जेक्टचं ऍग्रिगेट या ठिकाणी विचारलंय. त्या ठिकाणी असं कुठंच पॉइंट नाही की इंडिव्हिज्युअल सब्जेक्ट मध्ये 50 मार्क्स या 45 मार्क्स, असं कुठंच सब्जेक्ट नाहीये. अजून एक महत्वाची बोलत असताना गोष्ट लक्षात आली की जोही आपला इंजिनिअरिंगचा क्रायटेरिया, हा इंजिनिअरिंगचा क्रायटेरिया 45 आणि 40 पर्सेंटाईलचाच क्रायटेरिया आहे. ठीक आहे, तर त्यामुळे हे पण तुम्हाला क्लिअर झालं असेल. अजून एक याच्यामध्ये तुम्हाला पॉइंट क्लिअर करायचा आहे की बऱ्याच विद्यार्थी पालकांचं या ठिकाणी अजून एक क्वेश्चन मला या ठिकाणी जाणवला की आमचे या वर्षीचे जे काही बोर्डचे मार्क्स आहेत, ज्या पद्धतीने आम्ही पेपर सॉल्व्ह केला आहे त्या कम्पेरेटिव्ह आम्हाला खूप लो मार्क्स आहेत, मग याच्यामध्ये आम्ही रिपीट करायचं आहे की आम्ही या ठिकाणी इम्प्रोव्हायझेशनचा फॉर्म भरायचा आहे, हा या ठिकाणी प्रश्न आहे. तर लक्षात घ्या, जर आपण नेक्स्ट इयर IIT, याच्यामध्ये आणखी एक क्वेश्चन होता की पार्शियल ड्रॉप घ्यावं का, तर सर्वात महत्वाचं इन्फॉर्मेशन देईल की जर आपण ड्रॉप घेत असाल किंवा इम्प्रुव्हमेंटचा फॉर्म भरत असाल तर हे सर्वस्व मार्क आपल्याला यावर्षी कुठेच कामाला येत नाही. दरवर्षी बऱ्याच कोचिंग सेंटरमध्ये सांगितलं जातं की याच वर्षी येतात, क्रॅश कोर्स होतात, फीस भरली जाते, पण आउटपुट काय नेक्स्ट झिरो. तर त्यामुळे लक्षात घ्या, जेही आपला या ठिकाणी रिझल्ट डिक्लेअर झाला, या डिक्लेअर रिझल्ट अनुसार आपण जून सेशन मध्ये ऍडमिशन घेऊ शकतो. इन केस आपण जून सेशन सोडून स्किप करून इम्प्रुव्हमेंट किंवा अदर दॅन जे काही आपण रिपीट वगैरे करणार याकडे जात असेल तर आपल्याला डायरेक्टली 2026 मध्ये ऍडमिशन प्रवेश प्रक्रियेमध्ये येता येणार आहे. त्या अगोदर आपण 2026च्या अगोदर आपण या प्रोसेसमध्ये येऊ शकत नाही. हे खूप महत्वाचा पॉइंट आहे. त्यामुळं ज्याही विद्यार्थ्यांना जोसा काउन्सिलिंग नंतर 75 या 65 अशी आपली या ठिकाणी पर्सेंटेज बसत नसेल तर अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी काळजीपूर्वक डिसिजन घ्यायचं आहे. ठीक आहे, आणखी एक महत्वाचा प्रश्न आहे की विद्यार्थ्यांना हे जे 12वीचे मार्क्स आहेत त्या 12वीच्या मार्क्सचं महत्व किती आहे आणि कुठं आहे. लक्षात घ्या, 12वीचे जेही मार्क्स आहेत या मार्क्सचं महत्व फक्त आणि फक्त तुम्हाला बेसिक एलिजिबिलिटीसाठी आहे.
अदरवाईज याचं महत्व तुम्हाला डायरेक्टली प्लेसमेंटसाठी होणार आहे, त्याच्या इन बिटवीन आपल्याला याचं काहीच महत्व असणार नाहीये. एक्झाम्पल साठी मी तुम्हाला या ठिकाणी दाखवू शकतो, एखाद्या विद्यार्थ्याला सध्या 12वी बोर्डमध्ये 145 मार्काची या ठिकाणी grouping झाली आउट ऑफ 300 आणि आणखी एक विद्यार्थी आहे त्याची जवळपास 210 grouping झाल्या आउट ऑफ 300. ठीक आहे, तर या 2 मार्काच्या विद्यार्थ्यामध्ये आपण एक असं पाहू की जो 140 मार्क्सचा विद्यार्थी आहे याला आपण सीईटी मध्ये पाहिला असता या विद्यार्थ्याला जवळपास 97 पर्सेंटाईल आहे आणि जेई मेन्स मध्ये जर आपण विचार केला असता या विद्यार्थ्याला जवळपास 84 पर्सेंटाईल आहे. सेम ॲज या केसमध्ये 210 स्टुडंट्स असलेला या विद्यार्थ्याला 58 marks for CET and JEE मध्ये जर आपण विचार केला असता या ठिकाणी 65 मार्क्स आपण घेतले. तर या ठिकाणी मी तुम्हाला काही सेकंद वेळ देईल की दोन्ही पैकी जर आपण या विद्यार्थ्याचं कन्सिडरेशन केलं असता तर कुठल्या विद्यार्थ्याला महाराष्ट्रामध्ये टॉप कॉलेज आणि टॉप ब्रांच मिळू शकते. कारण बरेच विद्यार्थी हा विचार करत आहेत की मला 12th स्टँडर्डला खूप कमी मार्क्स आहेत. तर लक्षात घ्या, आपले हे जे मार्क्स आहेत ते फक्त स्टेट एलिजिबिलिटीसाठी आहे, याचा आपल्याला काही इम्पॅक्ट कुठंच होणार नाही. हे खूप महत्वाचा पॉइंट आहे. याचे जे काही तुमचे पर्सेंटाईल आहेत या सीईटी पर्सेंटाईल आणि जेई पर्सेंटाईल वरच आपल्याला पुढील ऍडमिशन प्रवेश प्रक्रियेमध्ये आपल्याला ऍडमिशन मिळणार आहे. तर एक खूप महत्वाचा पॉइंट आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं या ठिकाणी थोडंसं कन्फ्युजन होत होतं, त्यामुळे मी हा पॉइंट तुम्हाला क्लिअर केला आहे. ठीक आहे, आता नेक्स्ट ज्यावेळेस आपण विचार करू जे काही पुढचे तुमचे काही पॉइंट्स आहेत, पॉइंट्स म्हणण्यापेक्षा बऱ्याच विद्यार्थ्याचं एक आपण पाहिलं मागच्या व्हिडिओच्या नंतर बुकसाठी या ठिकाणी बरीच इन्क्वायरी आली होती, पण काही दिवसापासून बुक डिलिव्हरी झाली नाहीये. तर आपले डिलिव्हरीज आता उद्यापासून स्टार्ट होणार आहेत. ऑलरेडी ज्या विद्यार्थी पालकांनी पेमेंट केलं असेल तर त्यांना एक पुढच्या गुरुवार म्हणजे सॉरी गुरुवारपर्यंत आपलं हे बुक मिळून जाणार आहे. ठीक आहे, जे विद्यार्थी नवीनच आपल्या चॅनलवरती आहेत अशा विद्यार्थ्यांना आपले ऑल प्लॅटफॉर्मच्या लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिले आहेत, तुम्ही ते पाहू शकतात आणि त्या ठिकाणी जे काही आपल्याला अपडेट्स मिळाले त्याचा फायदा घेऊ शकतात. मेन आहे की जेव्हापासून रिझल्ट डिक्लेअर झाले आहे तेव्हापासून बऱ्याच विद्यार्थ्यांना की सर तुम्ही पेड काउन्सिलिंगचा चार्ज काय घेतायत आणि पेड काउन्सिलिंग मध्ये ऍक्च्युअली तुम्ही काय फॅसिलिटी देत आहेत याबद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी इन्क्वायरीज होत्या. तर त्या इन्क्वायरीज अकॉर्डिंग जेही आम्ही काय पेड काउन्सिलिंग मध्ये देतो तर या प्रकारचे तुम्हाला बेनिफिट्स आहेत. लाईक that तुमच्या ऍडमिशनच्या रजिस्ट्रेशन पासून जोपर्यंत तुमचं कुठल्या एखाद्या चांगल्या इन्स्टिट्यूटला ऍडमिशन होणार नाहीये तोपर्यंत जेवढ्याही या ठिकाणी प्रोसेस असेल ते आपल्या ग्रुपवरती तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जाणार आहे. सोबत बरेच विद्यार्थ्यांना आता मार्क्स पाहून मॅनेजमेंटकडे जायचं आहे, तर मॅनेजमेंटमध्ये जरी आपल्याला ऍडमिशन घ्यायचं असेल तर डेफिनेटली आम्ही